त्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी. जोपर्यंत त्याला मोक्का अंतर्गत कारवाई होत नाही तोपर्यंत त्यांनी लोकांना भीतीचं निर्माण आहे आमच्या पूर्व भागात तेलुगू भाषिक भाषिक लोकांना. सराईत गुन्हेगार, खंडणीखोर, अं, खंडणीखोर आणि दोन वेळा एमपीडी भोगलेला श्रीनिवास संघा लोकांची जागा बळकावून आणि तेलुगू भाषिक तेलुगू भाषिक समाजाला गोरगरीब लोकांना त्रास देऊन त्यांची जागा बळकवणे हा त्याचा मूळचा उद्योग धंदा आहे. आणि पूर्व आमच्या पूर्व भागामध्ये तेलुगू लोकांना भरपूर भरपूर त्रास द्यायला आणि लोकांना त्याची दहशत बघून लोक त्याच्या समोर येण्याची दहशत एवढं ठेवलं ना त्याच्या निर्माण केलेल्या लोकांच्या तिथं तेलुगू भाषिक लोकांना. आणि माझ्यावर खोटे गुन्हा दाखल करून मला कुठं अडकवण्याचा प्रयत्न करायला. एक तर माझं घर संसार सत्यानाश केला आणि दोन लोकांना, दोन पोरांना माझ्या रोडला आणले त्यांनी.